कल्याणमधील घटने मागोमाग उरणमधील घटना घडल्याला महिना पूर्ण होत नाही. तोवर बदलापूरमध्ये दोन लहान मुलींवर अत्याचार झाले. बदलापूरमधील घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा त्याच नराधमी वृत्तीची पुनरावृत्ती वसई विरारमध्ये झाली. विरारमधील एका नराधमाने ओळखीचा फायदा घेऊन एक सोडून एका मागोमाग तीन मुलींवर अत्याचार केल्याची घटना विरारमध्ये घडली. का? या पाशवी वृत्तीच्या नराधमांमध्ये कोणत्याही विषयाची भीती राहिली नाही का? कायदा कुठेतरी कमी पडतोय का? स्वराज्य काळात शिवाजी महाराजांनी अंमलात आणलेला चौरंगा कायदा चालू करावा लागेल का? असा सवाल जनतेकडून विचारला जातोय. कधी थांबणार हे किंवा हे थांबणार आहे की नाही यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. महिलांची सुरक्षितता ऐरणीवर असल्यामुळे विश्वास कोणावर ठेवावा हेच कळेनासे झाले आहे. विरारमधील पाशवी बलात्कार करणाऱ्या या नराधमाला रंगेहाथ पकडून महिला सशक्तीकरणाच्या महिलांनी त्याच्या तोंडाला काळं फासून कपडे फाडून धिंड काढली आणि जोड्यांनी मार दिला. जमलेल्या जमावाने या नराधमाला पुरता चोप दिला आहे. परंतु ही शिक्षा पुरेशी आहे का? किंवा अशा नराधमांना जर शिक्षा झालीच तर यांना वकील भेटणं ही मोठी आश्चर्याची बाब आहे. या घडलेल्या प्रकारामुळे विरारमध्ये एकच खळबळ उडाली आहे. महिलांनी घराबाहेर पडावं की नाही असा सवाल महिलांकडून विचारला जातोय. जनतेकडून अशा पाशवी वृत्तीच्या नराधमांना फाशीच्या शिक्षेची मागणी होत आहे. जागोजागी दिवसागणिक हे प्रकार वाढताना दिसत आहेत. कुठेतरी या गुन्ह्याला पुरेशी किंवा कठोर शिक्षा नसल्यामुळे या अशा प्रकारच्या गुन्ह्यांची संख्या वाढत चालली आहे. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven news Marathi Maharashtra या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.